नमस्कार. जागतिक दिव्यांग दिनाच्या निमित्ताने अमरावतीमध्ये जिल्हा परिषदेच्या वतीने दिव्यांग विद्यार्थ्यांची जनजागृती रॅली काढण्यात आली. या दिव्यांग विद्यार्थ्यांच्या रॅलीत शेकडो विद्यार्थ्यांचा समावेश होता. अमरावतीचे जिल्हाधिकारी सौरभ कटियार, जिल्हा परिषदेच्या मुख्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा यांनी या रॅलीला हिरवी झेंडी दाखवली. तर या रॅलीमध्ये अमरावतीमधील जवळपास तेरा दिव्यांग शाळेतील विद्यार्थ्यांचा समावेश होता. रॅलीमध्ये मतिमंद, दृष्टीहीन सह दिव्यांग विद्यार्थ्यांचा समावेश होता. तर यावेळी दिव्यांग विद्यार्थ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज, भगतसिंग, राजगुरू यांच्यासह विविध थोर महात्म्यांच्या वेशभूषा साकारल्या होत्या. तर पर्यावरण संवर्धनासाठीचा देखावा सुद्धा यावेळी साकारण्यात आला होता.
इथे उपस्थित सर्व अधिकारीगण, सर्व संस्थाचे जे अध्यक्ष आणि सदस्य आहे, पत्रकार बांधव, सर्वांना जागतिक दिव्यांग दिनाची हार्दिक शुभेच्छा. आम्ही कमीत कमी एक वर्षापासून तर अमरावतीमध्ये पाहत आहे आणि याचे पूर्वी अकोलामध्ये तीन वर्ष म्हणून मी सी ओ म्हणून होतो. लेकिन एवढी भव्य आणि एवढी मोठी दिव्यांग रॅली मी पहिल्यांदा पाहत आहे. खूप चांगली खूप चांगली तयारी केली आहे, खूप मोठं नियोजन केलेलं आहे. याच्या पूर्ण श्रेय ऑब्व्हियसली संजिता, जिल्हा परिषदची टीम, तसंच समाज कल्याण अधिकारी पूर्ण समाज कल्याण डेप्युटी डायरेक्टर वारे साहेब, सर्व जे दिव्यांग शाळाचे अध्यापक, शिक्षकगण, मुला आणि जे स जे संस्था आहे त्यांच्या त्यांच्यासुद्धा याचा समावेश झालेला आहे. तो या निमित्ताने सर्व लोकांचा समावेश झालेला आहे या रॅलीमध्ये आणि एवढी भव्य रॅली मी पहिल्यांदा पाहत आहे. तर खूप चांगला नियोजन केलेलं आहे पूर्ण टीमने. आणि आजची रॅलीचा उद्देश तो हेच आहे की आज दिव्यांग दिवस आहे म्हणून आपल्याला एक रॅली काढायची आहे आणि जनजागृती करायची आहे. आणि तसंच समाजामध्ये बहुत मला असं वाटतं की बहुत एक जनजागृती आहे दिव्यांग बांधवांसाठी. मात्र आपला जे उद्देश आहे ते हेच असला पाहिजे की प्रत्येक दिव्यांगाला जे त्याचे अधिकार आहे आणि ते त्याला लाभ मिळतात शासनामार्फत ते नक्की मिळाले पाहिजे. आता शासनाने भरपूर लाभ दिले दिव्यांग बांधवासाठी. पाच टक्के निधी आता संजिताने म्हटली आहे, प्रत्येक टप्पे प्रत्येक लेवलवर पाच टक्के निधी राखीव आहे त्याच्यासाठी दिव्यांगांसाठी. तसंच आता महाराष्ट्र शासनाने वेगळा एक दिव्यांग मंत्रालयसुद्धा तयार केलेलं आहे. आणि जे कोणती स्कीम आहे शासनाची, केंद्र शासनाची असो किंवा के राज्य शासनाची असो, त्याच्यात दिव्यांगांना प्रधान असतात की त्यांना प्राधान्य स्कीम देणे अपेक्षित आहे. प्रत्येक विभागामार्फत दिव्यांगांसाठी प्रधान दिला जातात. तर एवढे सगळे लाभ त्यांना मिळतात, त्यांना त्यांना त्यांच्यासाठी ध्येय आहे आणि शासनामार्फत त्यांना प्रोव्हिजन करण्यात आलेलं आहे. तरी कधी कधी आपल्याला असे दिव्यांग सापडतात, विशेष करून ग्रामीण भागात, ज्यांना काही अवेअरनेस नाही आहे किंवा माहितीच नाही आहे, त्यांच्याकडे इव्हन सर्टिफिकेटसुद्धा नसतात कधी कधी, किंवा U D I D card नाही आहे बऱ्याच लोकांकडे. तो ह्याच्यात आपली सर्वांची जबाबदारी आहे आणि हे जबाबदारी फक्त समाज कल्याण विभागची किंवा दिव्यांग जे अधिकारी आहे, समाज कल्याण अधिकारी, त्यांची नाही आहे, आपले सर्व विभागांची जबाबदारी आहे की जेव्हा आपण कोणती स्कीम राबवतो किंवा ग्रामीण भागात ग्रामपंचायतमार्फत जे कोणती ॲक्टिव्हिटी केली जातात त्याच्यात दिव्यांग बांधवांना नेहमी प्रायोरिटी दिली पाहिजे आणि इन्शुअर केला पाहिजे की आपण सुद्धा समाजामध्ये राहतो. जेव्हा कधी असा ठरला की या ठिकाणी या क्षेत्रामध्ये किंवा या गावामध्ये हे दिव्यांग आहे, त्यांना सर्टिफिकेटसुद्धा नाही आहे किंवा U D I D card नाही आहे किंवा इतर लाभ जे त्यांना देता येते ते सुद्धा मिळाले नाही आहे, तर आपली सर्वांची जबाबदारी आहे की ते त्यांना प्राधान्य मिळालं पाहिजे आणि हे त्यांचा हक्क आहे. तर ह्याच्यासाठी आपण सर्व लोकांनी काम केलं पाहिजे जेणेकरून प्रत्येक दिव्यांगाला जे त्याचे अधिकार आहे ते मिळाले पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.